Swarajyavarta, आवाज जनसामान्याचा.
भूसंपादित जमिनीचा योग्य मोबदला द्या, शेतकऱ्यांची मागणी. इंदोर ते हैदराबाद 753 L या महामार्गासाठी भूसंपादन झालेल्या शेतकऱ्याच्या जमिनीला शासकीय दराने नियमानुसार 2013च्या कायद्यानुसार मोबदला मिळावा या मागणीसाठी शेतकरी खामखेडा पुलावर आंदोलन करत आहे. फेब्रुवारी महिन्यापासून शेतकऱ्यांचे आंदोलन सुरू आहे. मात्र अद्यापही प्रशासनाने या आंदोलनाकडे लक्ष दिलेले नाही.
याचा मी प्रथमतः परतूर तालुक्याच्या वतीनं, सकल समाजाच्या वतीनं, परतूर भारतीय जनता पार्टीच्या वतीनं तीव्र शब्दामध्ये निषेध व्यक्त करतो.
इंदोर हैदराबाद 753 L या प्रकल्पासाठी मुक्ताईनगर तालुक्यातील शेतकऱ्याची जमिनी संपादित करण्यात आलेल्या आहे. प्रशासनाच्या त्या आंदोलनाकडे दुर्लक्ष.
या पाकड्यांच्या कुरापती जसं भारत पाकिस्तान फाळणी झाली तेव्हापासून वेगवेगळ्या पद्धतीनं त्यांनी त्यांच्यावाल्या कटकारस्थानाच्या माध्यमातून, वेगवेगळ्या दहशतवादी संघटनेच्या माध्यमातून वेळोवेळी भारताला अस्थिर करण्याचा या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे.
आंदोलन सुरू झाल्यापासून ते आतापर्यंत मुक्ताईनगरचे पोलीस निरीक्षक नागेश मोहिते वगळता कोणत्याही सरकारी अधिकाऱ्याने तसेच तहसीलदार, भूसंपादन विभागाचे अधिकारी किंवा जिल्हाधिकारी यापैकी कोणीही आंदोलन स्थळाला भेट दिली नाही. आंतुर्लीपासून ते मुक्ताईनगर शहर पुढे अशा हजारो शेतकऱ्यांच्या जमिनी संपादन करण्यात आले आहे. 2013च्या कायद्यानुसार दर मिळण्याची शेतकऱ्यांची मागणी.
2019 नंतर ज्या वेळेस
प्रशासनाने दिलेल्या निर्णयानुसार शेतकऱ्यांना केवळ 70 ते 80 रुपये एवढाच दर मिळणार आहे.
काश्मीरमध्ये कलम 370 हटवण्यात आलं, त्याच्यानंतर या TRF नावाच्या दहशतवादी संघटनेचा उदय झाला आणि त्यापासून त्यांच्या मनामध्ये ही भारताची एक चांगलं पर्यटन स्थळ आहे, आपण ज्या ठिकाणी भारतातले संपूर्ण लोक पर्यटनाला जातात त्या ठिकाणचं वातावरण अस्थिर करण्याचं काम या संघटनेने केलेलं आहे.
यामुळे शेतकऱ्यांनी 2013च्या कायद्यानुसार दर मिळावा अशी मागणी केली आहे. तसेच 2000 मध्ये याच रस्त्यावरील एका गटाला 3200 रुपये एवढा भाव देण्यात आला आहे. दरवर्षी 15% दराने शासन निर्णयानुसार भावात वाढ होते. त्यामुळे 11 फेब्रुवारी 2025 पासून प्रकल्पबाधित शेतकरी योग्य मोबदल्यासाठी खामखेडा पुलावर आंदोलन करत असून त्यांच्याकडे सरकार लक्ष देईल का असा प्रश्न निर्माण होत आहे.
ही संघटना पोचण्याचं काम कोण करतंय? तर हे सर्व काम पाकिस्तान करतंय.
Swarajyavarta किरण पाटील, मुक्ताईनगर, जळगाव.
आणि आपले देशाचे कणखर पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी या देशाचं कणखर पोलादी पुरुष म्हणून आपण गृहमंत्र्याकडे पाहतो. नरेंद्रभाई मोदी असतील, अमित शाह असतील, अजित डोभाल असतील, सर्व प्रमुखांना मला हात जोडून विनंती करायची आहे की आपल्या घराच्या चौकटीवरती येऊन जर हे दहशतवादी पुन्हा नंगानाच करण्याचा प्रयत्न करीत असतील, भारतामधल्या प्रत्येक नागरिकाला अस्थिर करण्याचं काम करीत असतील, तर यांना जशास तसं उत्तर या ठिकाणी द्यावं लागेल. कुठल्याही परराष्ट्रीय खात्यासोबत यांच्यासोबत चर्चा करण्याच्या यांनी ठरवू नये. ज्या पद्धतीनं पाठीमागं पुलवामाचा हल्ला झाला, बालाकोटचा झाला, त्यानंतर आपण जशी सर्जिकल स्ट्राईक केली आणि 300च्या वर दहशतवाद्यांना ठार करण्याचं काम या ठिकाणी केलं, तशाच पद्धतीनं आता पुन्हा एकदा ती वेळ आलेली आहे. जशास तसं जर उत्तर दिलं तरच या कुठेतरी कुर्बानी यांच्या थांबणार आहेत. नसता आता पुन्हा जे कालची घटना घडली, 28 निरपराध लोकांचा बळी गेला.
म्हणतात की दहशतवाद्याला जात धर्म काही नसतो, परंतु जर ते जात धर्म विचारून जर तुमच्यावर हल्ला करण्याचे काम करत असतील तर ही मानवतेला शोभणारी गोष्ट नाही. अखंड या विश्वामध्ये असं कधी घटना घडलेली नसेल की तुमचा धर्म पाहून तुम्ही जर हिंदू धर्माचे असाल तर तुम्हाला मारले जाईल आणि तुम्ही मुस्लिम धर्माचे असाल तर तुम्हाला सोडल्या जाईल. बऱ्याचशा जणांचे आता व्हिडिओ बाहेर येत आहेत, त्यांना नमाज म्हणावं लागली, त्यांना कलमा पडलाव्या लागल्या, त्यांना वेगवेगळे मुस्लिमांचे उपचार करावे लागले. त्यावेळेस त्यांना त्या ठिकाणी त्यांच्या शब्दामध्ये म्हणजे बक्षीस दिले गेलं आणि संपूर्ण हिंदू समाजाच्या लोकांना, इतरही लोकांना, धर्मियांना त्यांनी टार्गेट करून मारले गेलं. आपण पाहतो आपल्या पाठीमागचं जोडपं एक महिन्यापूर्वी लग्न झाल्यानंतर त्या ठिकाणी गेलं होतं. आपण काश्मीरला स्वर्ग म्हणतो आणि त्या ठिकाणी आनंद घेण्यासाठी जातो. अरे तो आमचा भाग आहे, तो आम्ही कदापि कधी सोडला नव्हता आणि सोडणारही नाही. असे किती जरी भ्याड हल्ले झाले तरी पण त्या ठिकाणचा आमचा भारतीय कधी पाठीमागे हटणार नाही. याचबरोबर मला त्या ठिकाणच्या शासनाला आणि प्रशासनाला सांगायचंय की तुमच्या कुठंतरी परिपक्वता तुमच्यामध्ये नसावी म्हणून या सगळ्या गोष्टी घडतायत. जर एखादा येऊन आमच्या परतूरमध्ये हल्ला करतोय तर परतूर मधल्या त्याच्यामध्ये काहीतरी सहभागी आहेत, त्याच वेळेस ह्या घटना घडतात. तर या घटनेमध्ये पण त्या भागातले काही लोक सहभागी असणार आहेत, त्याचा शोध करावा. अगोदर त्यांना चौकामध्ये गोळ्या घालाव्यात. कायदा सुव्यवस्था ह्या नंतरच्या गोष्टी राहिल्या. माफ करा, आम्ही त्याच्या पलीकडे जाऊन बोलतोय. संविधानिक मार्गाने आपण चालणारे लोक आहोत, परंतु कुठं ना कुठं तरी ज्या वेळेस या सगळ्या गोष्टी पाहतोय त्यावेळेस मन विचलित होतंय. बस झाला या पाकिस्तान सोबत परराष्ट्र धोरणाने त्यांना जशास तसं आता उत्तर देण्याची वेळ या ठिकाणी आलेली आहे. नरेंद्रभाई मोदी, अमित शहा यांना विनंती आहे की पुन्हा एकदा तुम्ही कुठेतरी कणखर भूमिका घ्या आणि या पाकड्यांना धडा शिकवा अशी पुनश्च एकदा विनंती करतो आणि कालच्या झालेला भ्याड हल्ल्याचा जाहीर निषेध करून या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय भारत.
माननीय ज्येष्ठ स्वयंसेवक सुभाष अण्णा यांना अशी विनंती करतो की त्यांनी दोन शब्द या ठिकाणी.